देशभरात गौराई पूजनासह गणेशोत्सव साजरा होतोय. भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गौरी गणेशाची स्थापना करण्यात आली. या गौरी गणेशाच्या पूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी रात्री दाखल झाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनोभावे गौरी गणेशाची आरती केली. पंतप्रधान मोदी यांनी पारंपरिक वेशामध्ये भक्तिभावाने आरती केली. सरन्यायाधीश चंद्रचूड दाम्पत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गौरी गणपतीची स्थापना झालेली आहे आणि गौरी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या निवासस्थानी गेले होते. गौरी गणेशाच्या पूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी रात्री त्यांच्या घरी गेले. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनोभावे गौरी गणेशाची आरती केली. पंतप्रधानांनी पारंपरिक वेशात भक्तिभावाने आरती केली. या निमित्ताने सरन्यायाधीश चंद्रचूड दाम्पत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.